नमस्कार. मॉडेल कॉलनीतलं जैन मंदिर प्रकरण एव्हाना बरंच पेटलंय, त्यावर आपलं बोलणंही झालंय. माझा दावा असा होता की मॉडेल कॉलनीच्या प्रकरणामध्ये संघ, हिंदुत्व, हिंदुत्ववादी व्यक्ती आणि भारतीय जनता पार्टीचे नेते यांना बदनाम करण्याचा प्रयत्न चाललाय. अनेकांनी मला जैन समाजातल्या कोणी असं विधान केलंय का, याचे व्हिडिओ पाठवा असे मेसेज देखील केले होते. मी म्हटलं त्याचा खुलासा इंडिव्हिज्युअली करण्यापेक्षा आपण जरा स्पष्टच बोलूया. मी कधीही या मताचा नाही आहे आणि माझा निष्कर्ष पण तोच आहे की जैन समाज संघविरोधी नाही, अजिबात नाही. स्वतः जैन समाजाने संघविरोधी निर्णय घेतलेला नाही आहे. माझं मत इतकंच आहे की जैन समाजाच्या मॉडेल कॉलनीतल्या वसतिगृहाच्या ट्रस्टींनी घेतलेला निर्णय हा भाजपचा, संघ विचाराचा, ब्राह्मणांचा असं म्हणून ठसवू नये, अजिबात ठसवू नये. मुळात हा मुद्दा कोण मांडताय? राजू शेट्टी या विषयात आंदोलनाला उतरले. राजू शेट्टींच्या मताशी केवळ ते वसतिगृह शाबूत असावं, त्याचा असा वापर होऊ नये याबाबत पुण्यातली सगळीच जैन समाजातील नामवंत, मातब्बर, श्रद्धाळू मंडळी सहमत होती. पण राजू शेट्टींनी या सगळ्याला भाजप, संघ याच्याशी जोडण्याचा प्रयत्न केला. का प्रयत्न केला? तर या व्यवहारात असलेली मंडळी ही भाजपशी संबंधित असल्याचा शोध लावला. मुळात यात गडबड कशी होते ते बघा. गोखले बिल्डर आहेत. गोखलेंनी जागा विकत घेण्यासाठी गळ घातली होती, याच्यातला भाग नाहीये. ट्रस्टींनी निर्णय घेतलाय जागा विकण्याचा. ट्रस्टींनी त्याच्यात काय बीड केलाय, निविदा मागवल्यात. वर्तमानपत्रात निविदा आल्यावर गोखलेंनी निविदा भरली आहे. मेरिटवरती निविदा गोखलेंना मिळाली आहे, कारण गोखलेंच्या शिवाय सुद्धा अन्य निविदाधारक तिथं होते. वर्तमानपत्रात आलेली निविदा आपल्याला मिळावी यासाठी गोखलेंनी प्रयत्न केले, गोखलेंना ती मिळाली. मग यात गोखलेंनी दबाव वापरून केलं असा दावा कसा काय होऊ शकतो? का ते गोखले आहेत? राजू शेट्टींना आपल्या बारामतीच्या आकाच्या नादाला लागून जैन समाजाच्या भावना भडकवायच्या आहेत. गोखले हिंदुत्ववादी आहेत, गोखले भाजपच्या नेत्याच्या जवळचे आहेत, पार्टनर होते. मग जुनी माहिती एक एक बाहेर काढायची. गोखले मुरलीधर मोहोळांचे पार्टनर होते, आता नाही आहेत. मोहोळ मंत्री होत असतानाच मंत्र्यां आपल्या सगळ्या पार्टनरशिप बिल्डरशिप मधल्या सोडून देऊन मुक्त झालेले आहेत. गोखलेंसोबत मोहोळ आता पार्टनर नाहीत. आधी होते का? तर होते. मोहोळांनी धंदा करायचा की नाही?
बिल्डरनी यात यायचं की नाही, प्रश्न आहेत ना. लोढा मोठे बिल्डर आहेत, मंत्री असलेले. काँग्रेसमधली अशी नावं कित्येक सांगू शकतो, राष्ट्रवादीतली अशी नावं कित्येक सांगू शकतो जे आपापला व्यवसाय करतात आणि सत्तेच्या पदावर आले होते. तसे मोहोळ आणि गोखले पार्टनर होते. पार्टनर असावं की नसावं याबाबत काय पाप आहे का, ते का गुन्हा आहे? कोण कोणाचा पार्टनर असणं? मोहोळ आधी पार्टनर होते म्हणून मोहोळांनीच ती जागा मिळवून दिली असा दावा करणं म्हणजे केवळ राजकीय शिरकाण करणं आहे. एकही जैन समाजाचा माणूस या व्यवहारामध्ये संघ आणि भाजपला बदनाम करत नाहीये. अपवाद राजू शेट्टी आणि राजू शेट्टींनी सोडलेली काही माणसं. राजू शेट्टीच्या तोंडाला तर जैन समाज कुलूप लावू शकत नाही, लावूही नाही. चूक कोणाची आहे? मुरलीधर मोहोळ यांचा काही सहभाग आहे का, की ट्रस्टींची चूक आहे? मुळात त्या सगळ्या जमिनीच्या विषयामध्ये काही घटना तयार आहे ट्रस्टची, त्या घटनेनुसार ही जागा विकता येत नाही, पण ट्रस्टीनी ती जागा विकण्याचा निर्णय घेतला. तर ट्रस्टीबाबतही काही गडबडी आहेत. एक ट्रस्ट छोटी आहे ती एकतर, त्यात काही नातलग आहेत आणि काही नोकर, काही कर्मचारी आहेत. असं म्हणतात की त्यांचेच कर्मचारी ट्रस्टवर आहेत, काही नातलग ट्रस्टवर आहेत, 4-5 जणांची ट्रस्ट, काही माणसं घरातली आणि काही माणसं कर्मचारी, अशी ती ट्रस्ट. त्या ट्रस्टची विकत घेतलेली जागा विकू नये असा नियम असताना ट्रस्टीनी तो विकण्याचा निर्णय घेतला आणि 230 कोटी रुपयात ते विकण्याचा करार झाला. सोबत वसतिगृह बांधून देण्याचा करार झाला, मोठं वसतिगृह बांधून देण्याचा करार झाला. या सगळ्यामध्ये चूक असेल काही तर म्हणतोय मी, तर ती ट्रस्टीची. श्रद्धेच्या जागेच्या विषयात असा निर्णय घ्यायचा का, याचा निर्णय ट्रस्टीनी करायला हवा होता. ट्रस्टीनी निर्णय केला, ट्रस्टीनी विकण्याचा निर्णय घेतला, गोखलेंच्याकडून 230 कोटी रुपये भरून घेतले आणि वादाला सुरुवात झाली. मग या वादामध्ये ट्रस्टीला जाब विचारायचा सोडून राजकीय मुद्दे जोडत हिंदुत्ववाद्यांना बदनाम करणे, राजकीय नेत्यांना बदनाम करणे हे नवं धोरण अवलंबलं गेलं. यात मुरलीधर मोहोळचा संबंध नसताना ते धोरण अवलंबलं गेलं. या सगळ्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे आणि संघ मुद्दा मानला गेला यासाठी की संघ विचाराच्या समर्थकांच्या माणसांना यात ओढलं जावं यासाठी आणला गेला. मुळात संघाचं कोणी व्यवहारात सहभागी होतं का? संघ, अधिकृत संघाचं कोणी? तर नाही. जैन समाजाने असा आरोप केलाय का? नाही. मग ही लढाई जैन समाजाला लढायला लावणारे हा आरोप करत सुटतात, हे लक्षात घेणं आवश्यक आहे.
चूक असेल तर ती ट्रस्टीची. बरं, आता हा मुद्दाच संपलाय. 230 कोटी रुपये ट्रस्टीनी त्या बिल्डरला वापस करून टाकावेत, गोखलेंना, विशाल गोखलेंना वापस करून टाकावेत. विशाल गोखलेंनी आपले सगळे हक्क सोडायची तयारी दाखवलेली आहे. 230 वापस घेतले, कोटी वापस घेतले की ट्रस्टची जमीन ट्रस्टला मिळेल, सगळे करार आपोआप रद्द होऊन जातील आणि ती जमीन ट्रस्टला मिळून जाईल. त्यावर काय करायचा निर्णय ट्रस्टने घ्यावा. जर गोखले यातून माघार घेणार असतील तर पुन्हा पुन्हा न झालेल्या अपहाराच्या बाबत झाला झाला असं सांगून बदनाम करण्यात काय अर्थ आहे? इतकंच मला म्हणायचं आहे. नमस्कार.